सिंगीनकोप गर्लगुंजी भागात ज्येष्ठ नागरिकांची मतदान प्रक्रिया सुरळीत. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार खानापूर तालुक्यातील सिंगीनकोप, गर्लगुंजी व इदलहोंड परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या मतदान प्रक्रिया दिनांक पंचवीस रोजी पार पडली. यावेळी सिंगीनकोप गावातून तीन ज्येष्ठ नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला, तर गर्लगुंजी गावातून सतरा ज्येष्ठ नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला. तसेच इदलहोंड गावातून एक ज्येष्ठ नागरिकाने मतदानाचा हक्क बजावला. यावेळी पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांनी घरी राहूनच शांततेत मतदान करण्याचं सहकार्य केलं. खानापूर तालुक्यात पाचशे पंच्याऐंशी ज्येष्ठ नागरिकांची संख्या आहे. सिंगीनकोप, गर्लगुंजी व इदलहोंड जवळपास एकवीस ज्येष्ठ नागरिकांनी मतदान केले. यावेळी सेक्टर ऑफिसर म्हणून गर्लगुंजी ग्रामपंचायत पीडीओ जी एल कामकर, इदलहोंड ग्रामपंचायतीचे पीडीओ बळीराम देसाई, पीआरओ श्रीनिवास तसेच एपीआरओ अधिकारी व सिंगीनकोप बीएलओ एल डी नलवडी व कर्मचारी उपस्थित होते.